तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला एक दिलासा देण्यासाठी नवीन अपडेट आलेला आहे. तो अपडेट असा आहे की आदिती तटकरे ह्या पूर्वी बालविकास मंत्री होत्या, यांच्या माध्यमातून अशी माहिती आढळली आलेली आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या काही त्रुटी आढळलेल्या आहे आता त्याची चौकशी होणार नाही असे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
घ्या.
ladki Bahiniyojana अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही 2.5 कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाही आहे आणि ते करणंही नाही आहे, कारण आज त्या महिला 5 कोटी महिला लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्यात आली. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या XYZ जिल्ह्यातल्या 100 लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या 100 लाभार्थ्यांपुरतं ती चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीनं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये.
ज्या बहिणींचे अर्ज आधार.
ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता परंतु त्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये पडलेला होता आणि ज्या महिलांना पैसे आलेले होते अशा सर्व महिलांना आता पूर्णपणे रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्तीत जास्त करा.